दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहोपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
मोहोपाडा प्रभागात विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन, ग्रामस्थांकडून सरपंच सदस्यांचे कौतुक. रायगड जिल्ह्यात 66,000 लोकसंख्या असणारी वासंबे मोहोपाडा ही सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख आहे. या ग्रामपंचायतीचा विस्तार व लोकसंख्या पाहता मिळणारा फंड हा तुटपुंजा आहे. यासाठी ग्रामपंचायत कमिटी नेहमीच प्रयत्नशील असते. ग्रुप ग्रामपंचायत वासंबे मोहोपाडा हद्दीतील विविध विकास कामांचे मंगळवार दिनांक 18 रोजी दुपारी सरपंच उमाताई संदीप मुंडे, सदस्या रसिका राकेश खराडे, सदस्या प्रतीक्षा रोशन राऊत, आकाश अमृत जुईकर यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले. यातच विजय म्हस्कर ते मनोज तांबोळी रस्ता, वैभव खराडे ते विनायक मुंडे रस्ता, अमित शहा ते अविनाश धुरव रस्ता व इतर विकास कामे व्हावीत यासाठी ग्रामस्थांनी आर्थिक बजेट ग्रामसभेत विशेष उपस्थित केले. शिवाय 2 वर्षा अगोदर ग्रामपंचायतीला लेखी निवेदनही दिले होते. अखेर सदर समस्या लक्षात घेऊन सरपंच व सदस्यांनी लक्ष घालून मंगळवार दिनांक 18 रोजी विकास कामांचा श्री गणेशा केला. यावेळी मोहोपाडा मासळी बाजार ते सार्वजनिक शौचालयापर्यंत कॉन्क्रीट सांडपाणी गटार बांधकाम, भालचंद्र राऊत ते गणेश भोईर कॉन्क्रीट सांडपाणी गटार, श्री दत्त मंदिरासमोर ब्लॉक बसून बंदिस्त सांडपाणी गटार करणे, मोहपाडा अंगणवाडी सुशोभीकरण करणे आदी कामांचे उद्घाटन करण्यात आले. तर विजय म्हस्कर ते मनोज तांबोळी रस्ता कॉन्क्रिटीकरण, वैभव खराडे ते विनायक मुंडे रस्ता कॉन्क्रिटीकरण, अविनाश धुरव ते अमित शहा रस्ता कॉन्क्रिटीकरण, प्रवीण गीत ते श्री दत्त मंदिर सांडपाणी गटार, रमेश भंडारकर ते मनोहर धोत्रे रस्ता आदी कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच संदीप मुंडे, माजी सरपंच रोशन राऊत, सामाजिक कार्यकर्ते राकेश खराडे, माजी सभापती रमेश पाटील, माजी सभापती सुरेश म्हात्रे, हेमंत चाळके, अजित सावंत आदींसह परिसरातील पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kulaba Prabhat Live साठी रसायनी ब्युरो.